शेती संबंधातील ठळक बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. विधान परिषद लक्षवेधी. सोलापूर जिल्ह्यात सांगोला व मंगळवेढा तालुक्यातील चारा छावणी चालकाचा प्रलंबित देयकाबाबतचा सुधारित प्रस्ताव प्राप्त झाला असून मंत्रिमंडळ उपसमितीच्या मान्यतेनंतर आजच हा प्रश्न निकाली निघेल, असे मंत्री अनिल पाटील यांनी पावसाळी अधिवेशन विधानसभेमध्ये म्हटलेलं आहे. राज्यात काही कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSC केंद्र चालक विम्यासाठी शेतकऱ्यांकडून प्रति अर्ज 1 रुपयापेक्षा अधिक रक्कम घेत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहे. शेतकऱ्यांनी याबाबत संबंधित तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जिल्हा CSC प्रमुखाकडे तक्रार करावी, असं कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आलं आहे. Havaman Andaj. कोकणात बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी व मराठवाड्यात काही ठिकाणी आज तर उद्या रोजी कोकणात बहुतेक ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी व दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. माननीय श्री शिवराजसिंह चौहान यांनी दिल्ली येथील कृषी भवन येथे छत्तीसगडचे कृषी मंत्री या ठिकाणी रामविरचन यांच्यासह उच्चस्तरीय शिष्टमंडळाची बैठक घेतली. या दरम्यान छत्तीसगडमध्ये कडधान्य, तेलबिया, फलोत्पादन इत्यादीच्या प्रचारासोबत कृषी आणि शेतकरी कल्याणशी संबंधित विविध विषयावर चर्चा करण्यात आली. Pm kisan योजनेचा 17वा हप्ता मिळाल्यानंतर आता 18व्या हप्त्यात शेतकरी प्रतीक्षेत आहे. Pm kisan योजनेच्या लाभाचा लाभार्थी नेमकं कोण? Pm kisan योजनेच्या नियमानुसार कुटुंबातील किती सदस्य योजनेचा लाभ घेऊ शकतात ते आपण पाहूया. याचा अर्थ जर वडिलांना योजनेचा लाभ मिळत असेल तर मुलगा किंवा पत्नीलाही कोणता लाभ या ठिकाणी मिळणार नाही. जुन्या निवृत्ती वेतन योजनेच्या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत भूमिका स्पष्ट केली. राज्य सरकार याबाबत सकारात्मक असल्याचं त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे. नगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून कांदा दरात काहीशी सुधारणा झाली आहे. नगरमधील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीसह जिल्हाभरातील अन्य बाजार समित्याला कांद्याला 3100 ते 3200 रुपयाचा दर मिळत आहे. देशातील कापूस उत्पादकता वाढवण्यासाठी लवकरच कापसाच्या नव्या बीटी तणनाशक सहनशील बोलगार्ड 3 वाणाला परवानगी मिळण्याची शक्यता असल्याचं संकेत केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी बिझनेस लाईन या वृत्तपत्राशी बोलताना सांगितले. त्यासाठी महिला बचत गटाची मदत घेण्याची तयारी सुरू असल्याचं सिंह म्हणाले. त्यामुळे बीटी बोलगार्ड 3ला परवानगी मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. आले पिकांच्या स्थिर असलेल्या दरात मागील आठवड्यापासून घट सुरू झाली आहे. सध्या आले पिकांच्या खरेदीत प्रतवारी करून प्रति गाडीस या ठिकाणी 500 किलो म्हणजे 40,000 रुपये दर मिळत आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत प्रति गाडी 7 ते 8 हजारांनी दरात घट झाली आहे. अचानक दरात घट झाल्याने शेतकऱ्यांकडून या ठिकाणी आश्चर्य व्यक्त होत आहे. आता जिल्ह्यात म्हणजे धाराशिव जिल्ह्यात यंदा चांगला पाऊस झाल्याने Pik Karj वाटपाचा टक्का वाढण्याची आशा आहे. दरम्यान 15 जूनपर्यंत जिल्ह्यासाठी निश्चित उद्दिष्टाच्या 35% कर्ज वाटप झाले. यात महाराष्ट्र ग्रामीण बँकेने सर्वाधिक 228 कोटीचे वाटप करून 85% उद्दिष्ट या ठिकाणी साध्य केलेले आहे. राजस्थानमध्ये मुख्यमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू. मुख्यमंत्री भजनलाल यांनी शेतकऱ्यांना पाठवले कोट्यवधी रुपये. मुख्यमंत्री किसान सन्मान निधी योजना. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी किसान सन्मान निधी योजना सुरू केली, ज्यामध्ये 65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 650 कोटी रुपये थेट हस्तांतरित या ठिकाणी लाभ करण्यात आलेला आहे. याच्यामुळे आता राजस्थान शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळाचे दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी विधानसभेत केली आहे. योजनेसाठी धोरण आणि नियमावली तयार करून ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून तीर्थस्थळाच्या दर्शनासाठी नेण्यात येईल. खानदेशात KYC अभावी अनेक शेतकऱ्यांना Anudan मिळू शकत नसल्याची स्थिती या ठिकाणी आहे. KYC अभावी प्रक्रिया पूर्ण करा व अनुदानाचा लाभ घ्या असे आवाहन या ठिकाणी प्रशासनाने केलेले आहे. याच्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करून लाभ उचलून घ्यावा. सौर ऊर्जा पंप योजनेनंतर शेतकऱ्यांसाठी एक आनंदवार्ता. 7.5 HP पर्यंतचे कृषी पंप असणाऱ्या 44 लाख शेतकऱ्यांचे कृषी वीज बिल या ठिकाणी माफ झाल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आता सावित्रीच्या लेकींसाठी उच्च शिक्षणाचा मार्ग खुला. राज्यातील विद्यार्थिनींसाठी मोफत उच्च शिक्षणाची घोषणा आज राज्य विधिमंडळ पावसाळी अधिवेशन सन 2024 आणि 25च्या अंतरिम अर्थसंकल्पादरम्यान विधानसभेमध्ये करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.